नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल पाहू शकतात. आज धुळे, नंदुरबार व जळगाव येथील पैसा अंतर्गत असलेले काही विद्यार्थी व अ, युवक या ठिकाणी गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी आंदोलन करत आहे. नेमकं जाणून घेऊया प्रकरण काय. वन विभागाचे प्रकरण आहे. वन विभागामध्ये शिरपूर तालुक्यामध्ये देखील मागच्या न्यूज मध्ये तुम्ही बघितलं असेल, अनेक आदिवासी लोकांना त्यांनी त्यांचा पैसा देखील त्या ठिकाणी दिला नव्हता. तसाच प्रकार इथं कुठे घडला आहे का, आपण ते देखील जाणून घ्या. दादा, काय सांगणार, आपलं नाव काय आणि आज तुम्ही गेल्या सात दिवसापासून राष्ट्रीय मूळ निवासी बहुजन अ, कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून तुम्ही आंदोलन करत आहात, काय तुमचं नेमकं काय अ, मागणी आहे?
आम्ही वनरक्षक भरती दोन हजार तेवीस पात्र यादीतील विद्यार्थी आहोत. आम्ही मागील सात दिवसापासून क्यू माइन क्लब धुळे येथे आंदोलन करत आहोत. आमची मागणी ही आहे की आम्ही जे वनरक्षक भरती मागील पद भरतीतील एकोणीस पदेसाठी प्रादेशिक निवड समितीने एक मताने डिसिजन घेऊन जे सैनिक कल्याण पुणेसाठी मागणी केली होती की ही जागा भरण्यात भरण्यासाठी, तर त्या संदर्भात सैनिक कल्याण होऊन एकोणीस पदांसाठी एनओसी सुद्धा प्राप्त झालेले आहे. तर आमची ही मागणी आहे की ही पदे लवकरात लवकर गुणवत्तेनुसार प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना देण्यात यावे. त्या संदर्भात आम्ही धुळे वनवृत्ताला वेळोवेळी निवेदन देण्यात आलेले आहेत. पाच सहा महिने झाले तरी अद्याप ही पदे भरण्यात आलेली नाही.
किती लोक होते त्या ठिकाणी, किती लोकांची भरती होती?
ही तब्बल म्हणजे माजी सैनिकांचे एकोणीस पदे होते दोन हजार एकोणीस मधील, तर त्यासाठी एनओसी सुद्धा प्राप्त झालेले आहे, पण अद्याप ही भरण्यात आलेली नाही पदे.
ते त्यांची मागणी काय? त्यांचे कागदपत्र पूर्ण नसल्यामुळे तुमचं ते ते गोष्ट लांबत असेल, काय असेल नेमकं, काय त्यांचं काय मागणी आहे समितीची?
त्या समितीचे समितीचे ते आमची मागणी आहे की समितीची बैठक लावा प्रादेशिक निवड समितीची, आणि त्याच्यानुसार जी मागणी केलेली होती ती पूर्ण झालेली आहे, एनओसी सुद्धा प्राप्त झालेला आहे. तर ती प्रादेशिक निवड समितीची बैठक लावा आणि ही पदे भरून घ्या, ही आमची मागणी आहे.
नाही, असं देखील आहे की त्यांनी काही अ, आणखी काहीतरी मागणी केली आहे का प्रशिक्षणाचं असेल?
त्यांनी एक नऊ तारखेचं एक लेटर दिलेलं आहे नागपूरला की जे एकोणीस पदांसंदर्भात आम्हाला मार्गदर्शन करा असं, पण त्याची आवश्यकता नाही, कारण पूर्ण सर्वस्वी अधिकार हे प्रादेशिक निवड समितीला असतात. एनओसी प्राप्त झाल्यानंतर ती प्रादेशिक निवड समितीची बैठक लावून ती पदे भरण्यात येतात, असं नियम सुद्धा आहे.
तर गेल्या तुम्ही अ, गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी आंदोलन करत आहात, जर तुमची मागणी पूर्ण झाली नाही तर पुढील तुमची भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका तीव्र आहे. आमची मागणी पूर्ण न झाल्यास, आम्हाला काही दिवसात आदेश न प्राप्त झाल्यास, नियुक्तीचे आदेश प्राप्त न झाल्यास आम्ही अन्नत्याग आमरण उपोषण करू आणि जर आमच्यावर कोणतीही जीवितहानी झाली तर सर्वस्वी जबाबदार धुळे वन वृत्त राहील.
सर, एक शेवटचा प्रश्न असेल, आणि तुम्हाला हे कोणी सांग- कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्हाला समितीची बैठक झाल्यानंतर तुम्हाला न्याय मिळेल असं काही?
प्रादेशिक निवडीचे सचिव म्हणून आहेत, त्यांनी सांगितलं की ही पदे प्रादेशिक निवडीची निवड समितीची बैठक बोलवू आणि आम्ही ही भरण्यात येऊ भ- भरण्यात येतील असं सांगितलंय त्यांनी, पण अद्याप कोणती भूमिका झालेली नाही.
तुम्ही बघू शकतात, आज गेल्या सात दिवसापासून हे आदिवासी बांधव आंदोलन करतायत आणि त्यांचं आज उपासमारीची देखील वेळ या ठिकाणी. धुळे, नंदुरबार, जळगाव ह्या गावामध्ये पैसा अंतर्गत असलेले अनेक गाव आहेत. तुम्ही बघू शकता, पैसा अंतर्गत असलेल्या गावांमध्ये अत्यंत वाईट परिस्थिती त्यांची असते. ह्या मुलांना जर नोकऱ्या मिळाल्या नाही तर यांचे कुटुंब हे चालेल कसं, यांचं कुटुंब धकेल कसं? आज शिक्षण झाल्यानंतर जर अ, त्यांना नोकरी मिळत नसेल तर हे दुर्दैव आहे. काही अधिकारी बीजेपी सरकारला बदनाम करण्याचं काम करतात. बीजेपी सरकारला बदनाम करून ते आपली पोळी भाजतात, कारण शासनाला, बीजेपी सरकारला कोणी घाबरतच नाही. कारण अशा अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. गेल्या सात दिवसापासून जर कोणी आंदोलन करताय, त्याच्याकडे लक्ष देत नसेल तर अत्यंत दुर्दैव या भारतामध्ये सुरू आहे. आणि आदिवासींवर होणारे अन्याय अत्याचार असतील व इतर अ, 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 नोकरीदार लोकांवर होणारे अन्याय अत्याचार अत्याचार असतील, या अधिकाऱ्यांचे अशा अधिकाऱ्यांवर नक्कीच कारवाई झाली पाहिजे असं देखील यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन निलेश जोडेसे, जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.